डहाणू तालुक्यातील बावडे ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविकेविरोधात लाल बावटाने आंदोलन केले होते. याच लाल बावटा पक्षाच्या आंदोलनाला आता अखेर यश मिळाले आहे. सरपंच कॉम्रेड किशोर कडू यांच्या नेतृत्वाखाली शेकडो ग्रामस्थांच्या सह्यांसह गट विकास अधिकारी पल्लवी सस्ते यांना निवेदन देण्यात आले होते. ग्रामसेविकेच्या वर्तनामुळे विकास कामांवर अडथळे निर्माण होत असल्याचे आरोप करत प्रशासनाला इशारा दिल्यानंतर पक्षाच्या शिष्टमंडळाने अधिकाऱ्यांची भेट घेतली व तत्काळ कारवाई करत गटविकास अधिकारी सस्ते यांनी बावडे ग्रामपंचायतच्या ग्रामसेविका यांची बदली करण्याचे आदेश दिले. याबाबत लाल बावटा पक्षाकडून व बावडा गावचे सरपंच यांनी काय सांगितले पहा.
आज आम्ही पंचायत समितीला आलो होतो. ग्रामसेविका यांच्या विरोधात नेहमी आमच्या तक्रारी होत्या. त्याच BDO मॅडमने आम्हाला सर्वांना समजून घेतलं आहे आणि नवीन ग्रामसेविका देण्याचं आश्वासन दिले, लेखी आश्वासन दिलेलं आहे. आणि आम्ही लालबावटा पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर ही पहिली लढाई जिंकली आहे असं आम्हाला वाटायला लागलं.
बावडा ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी गेल्या काही दिवसापूर्वी लाल बावटा पक्षात प्रवेश केला होता. तिथल्या ग्रामपंचायत सरपंच, त्याचबरोबर तिथले ग्रामस्थ आणि काही सदस्यांना ग्रामसेविकांकडनं प्रचंड छळ चालू होता. लोकांच्या विकास कामं थांबवण्यात आली होती आणि त्या संदर्भात आज आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आणि सविस्तर चर्चा करण्यात आली. त्या संदर्भात गटविकास अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की येत्या सोमवारी ग्रामसेविका बदलण्यात येईल, नव्याने ग्रामसेविका त्या ठिकाणी देण्यात येईल. म्हणून आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने प्रशासनाचे आभार मानले आहेत आणि आमचं जे काय आंदोलन ठरलं होतं ते आंदोलन आम्ही तुर्तास स्थगित केलेलं आहे. बरोबर आहे? बरं, चला, फोटो एखादा काढायचा.
घे ना, घे ना, सागर.